amravati च्या मध्यवर्ती गांधी चौक परिसरात शुक्रवारी रात्री चोरट्यांनी धाडसी घरफोडी केली आहे. जयस्वाल यांच्या बियर शॉपीचं शटर फोडून आत प्रवेश करत त्यांनी रोकड आणि काही सामान चोरून नेल्याची माहिती मिळाली आहे. सकाळी शेजारच्या दुकानदाराला फोडलेलं दुकान दिसताच त्याने लगेच मालकाला कळवलं. पोलीस आणि श्वान पथकाने घटनास्थळी धाव घेतली असून तपास सुरू आहे. गांधी चौक परिसरातील जयस्वाल यांची बियर शॉपी काल रात्री अज्ञात चोरट्यांनी फोडली आहे. ही घटना रात्री उशिराच्या सुमारास घडल्याचं प्राथमिक अंदाज आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी शेजारच्या दुकानदाराने आपलं दुकान उघडताना शटर उघडं आणि तुटलेलं पाहिलं. त्याने तात्काळ मालक जयस्वाल यांना फोन करून माहिती दिली आहे. माहिती मिळताच पोलीस आणि श्वान पथक घटनास्थळी दाखल झालेत. दुकानाची पाहणी केली असता अंदाजे 27 ते 28 हजार रुपये रोकड आणि काही सामान चोरीला गेल्याचं समोर आलं आहे. या घटनेमुळे परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून चोरट्यांचा शोध सुरू आहे. गांधी चौकात रात्री गस्त कमी असल्याचीही चर्चा स्थानिकांमध्ये आहे.